केला होता अट्टहास, शेवटचा दिसा गोड व्हावा, गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या, तृष्णेची या. कवतुक वाटे झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या, तृष्णेची या. तुका म्हणे मुक्ती पर्यनली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या, तृष्णेची या. विठ्ठल. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिसा गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली धावा तृष्णेची या, तृष्णेची या. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, कृपा दाने कथेचा विस्तारू. कृपा दाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, होय सखळ विद्येंचे अधिकरण, तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो
ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह
लाभलो, पावन
झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती वचन ऐका कमलापती. माझी रंकाची विनंती करजोडी तो कथे काळी, आपण असावे जवळी सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावर न करावा भेर. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
या वारकरी
वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. याजसाठी केला होता अट्टहासा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत भक्त श्रोते सज्जनांच्या समोर सेवेकरता उच्चारलेला अभंग महान भगवान भक्त देहू निवासी वैराग्याचे मुकुटमणी देवमान्य श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आपल्या जीवनामध्ये गोड शेवट कसा होतो याचं विवेचन करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.
सेवेकरता घेतलेल्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जीवन हे व्यतीत करत असताना जीवनाचा प्रवास शेवटाला जो जातो तो शेवटाला गेल्यानंतर त्याचा गोड व्हावा, शेवट हा गोड व्हावा, यासाठी केला होता अट्टहास. आणि तो शेवट गोड होण्यासाठी रात्रंदिवस अट्टहास करावा लागतो, प्रयत्न करावा लागतात, सायास करावे लागतं, तेव्हा शेवट कुठंतरी गोड होतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये माझा गोड शेवट झाला ना, याचं एकमेव कारण जर काय असेल तर मी केलेला अट्टहास. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता शेवटचा दिवस गोड व्हा झाला म्हणजे जे मी अपेक्षिलं होतं, जे मला प्राप्त करायचं होतं ते मी प्राप्त केले, ते मला मिळाले. आता माझी चिंता संपली आणि आशाही संपली. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. धावा धाव संपली, कारण आता माझा जीव शांत झाला. मला जे प्राप्त करायला पाहिजे होतं ते मला मिळाले, त्याच्यामुळं आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. आणि मला माझ्या जे मला भगवान परमात्म्याने जे आयुष्य दिलं त्या आयुष्याचं मला कौतुक वाटतंय. का तर ते आयुष्य मी भगवान परमात्म्यासाठीच खर्चच केलं. कौतुक वाटे झाली या वेचाचे. जे खर्च झालेलं आयुष्य आहे या जीवनामध्ये भगवान परमात्म्याने दिलेले जे आयुष्य आहे ते आयुष्य भगवान प्राप्तीसाठीच खर्च झालं, म्हणून मला त्याचं खऱ्या अर्थानं कौतुक वाटतंय. कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. का कौतुक वाटतं? तर त्या भगवान परमात्म्याचं मंगलात्मक मंगल नाम माझ्या मुखाला आलं आणि म्हणून मला त्या आयुष्याचं कौतुक वाटतं. आणि त्याच्यामुळं आमच्या जीवनामध्ये जी प्राप्त करायला पाहिजेत, ज्याला मोक्ष म्हणतो, ज्याला मुक्ती म्हणतो, ती मुक्ती आमच्या मागं लागली. नवे नवे आमची ती नवरी झाली, आमची ती दासी झाली. तो का म्हणे मुक्ती पर्यनली नोवरी. आता ती नवरी झाल्यामुळं आमच्याच घरी नांदू लागली, आमच्याच घरी नांदू लागली ना. आता कुठं जाणार आहे? ती मुक्तीच नवरी झाली आणि ती आता आमच्या घरी नांदू लागली. तो का म्हणे मुक्ती पर्यनली नोवरी, आता दिवस चारी खेळी मिळी. तिच्याच बरोबर आता आमचे दिवस खेळी मिळणे जातील. मुक्ती आणि मोक्ष हा आम्हाला आयता प्राप्त झाला आहे. आता आम्हाला चिंता राहिली नाही. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. विठ्ठला.
अभंगाचा शब्दशः अर्थ आपणा सर्वांच्या लक्षात आला असेल असे समजून अभंगावरती चिंतन मांडण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तो असा आजची जी कीर्तनरूपी सेवा आपल्या सर्वांना ज्ञात आहे, ठाऊक आहे, माहीत आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या असणाऱ्या, आपल्या सर्वांच्या प्रिय असणाऱ्या या ननवरे परिवाराची एक थोर माता आपल्या सर्वांना गेल्या वर्षी दुःख सागरामध्ये लोटून गेल्या, त्याला एक वर्ष आज पूर्ण होत आहे. मुक्ताबाई काकासाहेब रणवरे यांचा आज खऱ्या अर्थाने प्रथम पुण्यस्मरण आहे. प्रथम पुण्यतिथी म्हणलं तरी चालेल, कारण वारकऱ्याचं जीवन जगलेलं कधी वाईट जात नाही आणि त्याच्यामुळं पुण्यस्मरण म्हणा, पुण्यतिथी म्हणा, ते आज आपण तुम्ही आम्ही सगळेजण साजरे करत आहोत. साध्या भाषेत सांगायचं झालं तर वर्षश्राद्ध तुमच्या आमच्या भाषेत म्हणा, आणि वर्षश्राद्ध हे सगळ्यांचं होणार आहे. वर्षश्राद्ध सगळ्यांचं होणार आहे, माझ्या सकट. विठाला विठाला. आणि त्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं त्यांना आदरांजली देण्यासाठी, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि भगवंताकडं मागणी करण्यासाठी आज ही कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित केली. आजच्या या कीर्तनरूपी सेवेतून भगवान परमात्म्याकडे एकच मागणी करायची, हे भगवंता, अरे आमच्या घरातून जरी गेल्या असल्या, जाणं हे क्रमप्राप्त आहे, जाणं हे क्रमप्राप्त आहे, प्रत्येकाला जावं लागतं, सृष्टीचा नियम आहे. उपजले ते नासे, नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परब्रह्मेगा. या न्यायाप्रमाणे प्रत्येकाला जावं लागतं, जाणं भाग आहे.
जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे,
किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे,
नित्य व्हावे फजिता, नित्य व्हावे फजिता, मनवनी जीव भ्याला, मनवनी जीव भ्याला.
व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, मनवनी जीव भ्याला, मनवनी जीव भ्याला.
सारखं सारखं मरावं लागतं आणि सारखं सारखं तुम्हा मला जन्मावं लागतं. किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, राट गाडग्यासारखी आपली स्थिती आहे. प्रत्येकाला जावं लागतं आणि प्रत्येकाला मरावं लागतं, यावं लागतं तसं मरावंही लागतं. 84 लक्ष योनी फिरत असताना त्या 84 लक्ष योनीमधून मानवाचा उत्तमातला उत्तम नरदेह भगवान परमात्म्याने तुम्हा मला सर्वांनाच दिला आहे. जरी तो उत्तम असला, चांगला असला, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. भगवान परमात्म्याची जरी प्राप्ती या देहानं करता येत असली तरी पण एक ना एक आयुष्याच्या सरते शेवटी प्रत्येकाला जावं लागणं हे निश्चित आहे दादा.
येत नाही उरले अवतार, नाही उरले अवतार.
येथ नाही उरले अवतार, येथ नाही उरले अवतार.
ते पामर जीव किती, जीव किती,
पामर जीव किती,
जीव किती, येत नाही उरले अवतार, येत नाही उरले अवतार.
येथे नाही उरले अवतार,
येत नाही उरले अवतार. हेरते पामर जीव किती, हेरते पामर जीव किती.
येत नाही उरले अवतार,
येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
वा महाराज, अगदी शेवटच्या टोकाचाच दृष्टांत देऊन प्रमाण दिलंय. मध्ये आधी थांबायचंच नाही. सांगतो ऐका. जेने हे विश्व निर्मियले, महर्षी देवा संस्थापिले, है का नाही? 21 स्वर्गात ते धरियले, सत्ता मात्रे आपुल्या, ऐसा तो ब्रह्मांडाचा धनी, ऐसा ब्रह्मांडाचा धनी ज्यानं ह्या विश्वाला निर्माण करावं. पुढे जाऊन सांगेल, झाडाचे हे पान हले ज्याची सत्ता. झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही.
झाले शरीर कोणाची आसते, झाले शरीर कोणाची आसते.
झाले शरीर कोणाची आसते, झाले शरीर कोणाची आसते.
कोण बोलवी हरिविना, कोण बोलवी ते हरिविना, कोण बोलवी ते हरिविना, देखवी ऐकावी एक नारायण, देखवी ऐकावी एक नारायण.
हरविना
कोण बोला
हरविना, कोण बोलवे हरविना, देखवी ऐकावी एक नारायण, देखवी ऐकावी एक नारायण.
नारायण
नारायण.
अजून एक प्रमाण आलं, त्याच तोडीचं प्रमाण आहे. चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. जाऊ द्या, सगळ्यावर तर सत्ताच आहे, पण या देहावरती सुद्धा त्या भगवान परमात्म्याची सत्ता आहे. जोपर्यंत त्या भगवान परमात्म्याची सत्ता या देहामध्ये, तोपर्यंतच तुम्हाला इथं ठेवलं जातं. नाही तर लगेच त्यांनी सत्ता का एकदा काढून घेतली रे घेतली की तुम्हा मला सगळेजण लगेच म्हणतात उचला आता उचला, संपले संपले. माझा सांगायचा मुद्दा असा, जो भगवान परमात्मा आहे, सर्वावरती ज्याची सत्ता आहे, त्या भगवान परमात्म्याला सुद्धा इथं राहता आलं नाही. का आलं राहता? राहिले असते ना. रामावतार झाला ना, कृष्ण अवतार झाला ना, नवे नवे 10 अवतार झाले भगवंतानी. तसं तर पाहिलं तर अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उदरणे. अनंत अवतारच भगवान परमात्म्याचे, पण त्यामधले प्रमुख 10 अवतार सांगितले. सांगितले कोणते कोणते? ऐका ऐका. मच्छापा सुनिचारिते नरहर, सगळ्यांच्या पाटे सगळे त्याच्यातनं गेलेले आहेत, है का नाही? 10 अवताराची बिरीज त्यामध्ये सांगितली. एकडे 10 अवतार धरणारा भगवान परमात्मा, संत महात्म्यांना 10 अवतारच मान्य नाहीत, तर अनंत अवतार आणि त्याच्या पुढे जाऊन सांगितलं अनंत म्हणजे किती अवताराच्या राशी तो हा उभा विठेवरी, शंख चक्र गदा पद्म घेऊन करी. राशीच्या राशी अवताराच्या आहेत, पण अशा भगवान परमात्म्याला सुद्धा या पृथ्वी तलावरती अवतार संपल्यानंतर राहता आलं नाही. जर राहता आलं असतं तर दादा आज कृष्ण आपल्याला पाहता आला असता, आज राम आपल्याला पाहता आला असता, नरसिंह अवतार आपल्याला पाहता आला असता, पण नाही, जावं लागतं. का? ज्या शरीराचा आश्रय घेतला ना, ते शरीर नाशिवंत आहे आणि ते नाशिवंत शरीर एक ना एक दिवस जाणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान,
क्या बात है गुरुजी.
आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
अरे हा देह नाशिवंत आहे, तो एक ना एक दिवस जाणार आहे. नाशिवंत देह जाणार सकाळ, एक ना एक दिवस जाणार आहे दादा, जाणार आहे. इथं कोणीही उरणार नाही अगदी. पण मर हा शब्द सुद्धा माणसाला सहन होत नाही. सगळे मरणार आहेत, सगळे मरणार आहेत. एक ना एक दिवस सगळ्याला जावं लागणार आहे.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप बसना गेला.
बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला,
बाप बसना गेला, आजा मेला पंजा मेला.
बाप मसना गेला, आजा मेला
देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला.
झाला ना
उठा उठा लागा पाठी, उठा उठा पाठी, भय आले मोठे, उठा उठा लागा पाठी, उठा लागा पाठी, भय आले मोठे, उठा उठा लागा पाठी, भय आले मोठे.
गेले ना दादा, चांगले चांगले गेले, चांगले चांगले गेले ना. हा, पदाव असणारे गेले, पदाव नसणारेही गेले, गेले ना. हा, त्याच्या पुढे जाऊन सांगू आपल्या घरातले किती गेले बघा ना. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला. अजमेला पंजा मेला. जाणं हे क्रम प्राप्त आहे, जावं लागणार आहे, कारण हे शरीर नाशिवंत आहे, याचा भरोसा नाही बाबा, याचा खरंच भरोसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा.